अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग उद्या आहे चैत्र पौर्णिमा. बारा पौर्णिमांपैकी सर्वात महत्त्वाची पौर्णिमा, हिंदू नववर्षातील पहिली पौर्णिमा. या दिवशी या पाच वस्तू आवर्जून दान करा. या दिवशीचा शुभ मुहूर्त, पूजाविधी, दानधर्म, महत्त्व, संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये नक्की पहा. चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी साजरी होणार. चैत्र पौर्णिमेचे शुभ वेळ आणि पूजेची पद्धत खालीलप्रमाणे आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सर्व तेजाने भरलेला असतो, त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आणि उपवास केल्याने साधकाला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. हिंदू कॅलेंडरनुसार हिंदू नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येते. याला चैत्र पौर्णिमा किंवा चैती पूनम असेही म्हणतात. या दिवशी चंद्रदेव पूर्ण आकारात असतो. चैत्र पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यासोबतच शुभ फळ मिळण्यासाठी उपवासही केला जातो. चैत्र पौर्णिमा सर्व पौर्णिमांमध्ये विशेष आहे. या दिवशी hanuman jayanti देखील साजरी केली जाते, म्हणूनच तिचे महत्त्व अनन्यसाधारण आणि दुप्पट आहे. या दिवशी आपण बरेचसे उपाय करू शकतो. चैत्र पौर्णिमा तिथी अत्यंत शुभ मानली जाते. असे मानले जाते की श्रीहरी विष्णूची पत्नी आणि संपत्तीची देवी देवी लक्ष्मी पौर्णिमेची तिथी खूप आवडते. वर्षात बारा पौर्णिमा असतात, पण चैत्र महिन्यातील पौर्णिमा अधिक महत्त्वाची असते. चैत्र पौर्णिमा ही हिंदू नववर्षाची पहिली पौर्णिमा मानली जाते. या दिवशी स्नान आणि दानधर्माव्यतिरिक्त हनुमान जन्मोत्सवही साजरा केला जातो. चैत्र पौर्णिमा मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. हनुमान जयंतीचीही याच दिवशी असते. या दिवशी भगवान विष्णूंचे रूप असलेल्या सत्यनारायण यांची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पौर्णिमेचे व्रत देखील पाळले जाते. चंद्राला अर्घ्य अर्पण केले केल्याने आणि रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी, शांती मिळते. पंचांगानुसार यावर्षी चैत्र महिन्याची पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे आठ पाच वाजून अठरा समाप्त होईल. उदयतिथीनुसार चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असेल. आंघोळीची वेळ चार वाजून वीस मिनिटांपासून ते पाच वाजून चार मिनिटापर्यंत असेल. भगवान विष्णू आणि हनुमानाची पूजा सकाळी नऊ वाजून तीन मिनिटापासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत करता येईल. चंद्रोदयाची वेळ आहे संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटे. लक्ष्मीची पूजा दुपारी तुम्ही अकरा वाजून सत्तावीस मिनिटापासून बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत करू शकता. चैत्र पौर्णिमेचे महत्त्व असे आहे की हनुमानजींचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माकड राजा चंदन केसरी नंदन आणि आई अंजनी यांच्या पोटी झाला. हनुमानजींना अमर होण्याचे वरदान आहे. असे म्हणतात की चैत्र पौर्णिमेला बजरंगबलीची पूजा केली जाते. जे या दिवशी सुंदरकांड, hanuman chalisa, रामायण पाठ करतात आणि त्यांच्या प्रत्येक संकटात हनुमानजी स्वतः त्यांचे रक्षण करतात. साधकाला जीवनातील सर्व सुख या वेळी प्राप्त होतात. तसेच तुमचे भाग्य वाढविण्यासाठी या चैत्र पौर्णिमेला या गोष्टी तुम्ही आवर्जून दान करायलाच हव्यात. त्यातील पहिली गोष्ट आहे तांदूळ. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र स्नान केल्यानंतर तुम्ही तांदूळ दान करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दूध, तांदूळ आणि साखरेपासून बनवलेली खीरही दान करू शकता. त्यानंतरची वस्तू आहे पांढरे कपडे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शुभ्र वस्त्र दान केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्राचे दोष दूर होतात. चांदी चंद्राचा भाग्यवान धातू चांदी आहे. तुमची इच्छा असल्यास चैत्र पौर्णिमेला तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार चांदीचे दान करू शकता. याशिवाय तुम्ही मोतीही दान करू शकता. जशी तुमची ऐपत आहे, जसं तुम्ही दान करू शकता, जशी तुमची क्षमता आहे त्यानुसार तुम्ही हे दान करा. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे पांढरे फूल. चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या पूजेमध्ये पांढऱ्या फुलांचा वापर आवर्जून करा आणि पांढऱ्या फुलांचे दानही तुम्ही करू शकता. त्यानंतर चौथी वस्तू आहे दूध आणि दही. या दोन्ही वस्तू चंद्राशी संबंधित आहेत. चैत्र पौर्णिमेला स्नान केल्यानंतर दूध, दही, शंख इत्यादी तुम्ही दान करू शकता. चैत्र पौर्णिमेला भक्तांनी या वस्तूंचे दान केल्यास चंद्रदेव किंवा चंद्र प्रसन्न होतो असे म्हटले जाते. याचा त्यांच्या जीवनावर अधिक सकारात्मक प्रभाव पडतो आणि सुखसमृद्धीही अनेक पटींनी वाढते. असेही मानले जाते की ज्यांच्या कुंडलीत चंद्रदोष आहे अशा लोकांनी या वस्तूंचे दान करू शकता, जेणेकरून त्यांच्या कुंडलीतील हे दोष दूर होण्यास मदत होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.